चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच चौधरी कॉलनी इथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा येळकोट येळकोट.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
आज अहिल्याबाई होळकरांची जयंती. या जयंतीनिमित्त आज उत्साहाचं वातावरण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि या पर्वाला, या जयंतीनिमित्त जे कार्य आहे अहिल्याबाई होळकरांचं, ज्यांनी जीर्णोद्धार आपल्या अखंड भारतात केला, अखंड हिंदुस्थानात आपली प्रचिती दाखवली, आपला विचार हा जनसामान्यपर्यंत पोहोचवला. नदी तलाव असो किंवा बांधव असो किंवा कालवे असो, याची अहिल्याबाई होळकरांनी जी बांधली आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे केलं ते हिंदू राष्ट्र ला एक अथांग असं नॉलेज आपल्या या भारतात दिलं. या निमित्त, या जयंतीनिमित्त आज सर्व छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि या पर्वाला मी एकच सांगू इच्छितो की या जयंतीनिमित्त सर्वांनी आपला एक अहिल्याबाई होळकरांचा विचार हा प्रत्येक जनसामान्यापर्यंत पोहोचावा हीच या चरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे शिवलिंग आहे, आपण जे नतमस्तक करतो, अखंड जे शिवलिंग अखंड भारतात अहिल्याबाई होळकरांचं कार्य हे अथांग असं चालत राहो अशी मी आपल्या या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय अहिल्या.
आज संपूर्ण हिंदुस्थानात नव्हे तर जगभरात राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज अशा महापुरुषांची जयंती ज्यावेळेस साजरी केली जाते त्यावेळेस त्याच्या पाठीमागं काहीतरी एक मोठं कारण असतं. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य जर आपण अभ्यासलं तर एक कठोर राजसत्ता चालवताना जे कठोरपणाचा जो निर्णय घ्यावा लागतात ते अहिल्यादेवीकडे पाहिल्यानंतर ते लक्षात येतं. आणि या देशामध्ये हिंदू धर्माच्या देवस्थानाची जे काही पुनर्स्थापना करण्यात आली त्याच्यात जर सगळ्यात मोठं जर नाव कोणतं पुढं येतं तर ते अहिल्यादेवी होळकरांचं येतं. आज आपण आपल्या जवळच असलेलं वेरूळचं घृष्णेश्वराचं मंदिर बघितलं असेल, आपल्या खंडोबाचं साताऱ्याचं खंडोबाचं मंदिर जर पाहिलं, आपले हे जवळ आहे म्हणून सांगतो, तर या ठिकाणी या मंदिराचा जो जीर्णोद्धार झालेला आहे तो अहिल्यादेवींनी केलेला आहे. आणि नुसतं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर त्यांचं राज्य जरी इंदूरला असलं तर त्यांनी भारतभरातले सगळे जे मोठमोठे मंदिरं आहे जे आक्रमणकाऱ्यांनी तोडले होते त्या सगळ्याची पुनर्स्थापना केलेली होती. आणि ज्या ज्या वेळेस राज्यकारभार करताना ज्या ज्या वेळेस त्यांना असं वाटलं की आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीचा सुद्धा आपल्याला जनतेला, आपल्या राज्यातल्या जनतेला त्रास होतोय, तर त्यावेळेस कुटुंबातल्या सदस्याला सुद्धा त्यांनी कठोरपणे शिक्षण करताना कुठेही मागं पुढं पाहिलेलं नाही. म्हणून राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर एक आदर्श असं एक व्यक्तिमत्व, आदर्श थोर नेतृत्व आपल्या देशात होऊन गेलेलं आहे.